भरदिवसा घरफोडी करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद करून शहाऐंशी लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर येथील भरदिवसा ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरांना टार्गेट करून घरफोडी प्रकरणी विक्रम कित्तूर राहणार हलसी बेळगाव आणि महादेव नारायण धामणीकर राहणार हलसी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील एकूण तेरा घरफोडी आणि एकूण मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह शहाऐंशी लाख सव्वीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील घरफोडीसारख्या घटना उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्याची पद्धतीची माहिती घेऊन ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरातील चोरीच्या प्रकरणात होत असलेली वाढ याचा एकत्रितपणे तपास सुरू केला असता कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या गुन्हा हा वे बेळगाव येथील हलसी गावातील विक्रम कित्तूर याने आपल्या साथीदारांच्या मदतीने केल्याची माहिती मिळाली. सदरचा आरोपी हा चोरीतील दागिने विकण्यासाठी मुरगुड येथे सिद्धनेर्ली रोडवर असलेल्या रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर वय वर्ष एकतीस राहणार इंदिरानगर हलसी बेळगाव याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने महादेव नारायण धामणीकर या साथीदाराच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांच्याकडे एकत्रितपणे तपास केला असता महादेव धामणीकर हा सराईत पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या कर्नाटक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. हे दोघेजण कर्नाटकातून एस टी बसने महाराष्ट्रात येऊन येथे मोटरसायकलची चोरी करून ग्रामीण भागातील बंद असलेल्या घराची टेहळणी करून त्या घरातील दागिन्याची चोरी करून परत ते आपल्या गावी जात असत आणि चोरीतील दागिने दोघात वाटून घेत असत. यातील आरोपी विक्रम कित्तूर याने चोरीतील दागिने बेळगाव येथील फेडरल बँकेत तर दुसरा आरोपी महादेव धामणीकर याने खानापूर बेळगाव येथे असलेल्या मुथूट फिनकॉर्प कार्प येथे हे दागिने घाणवत ठेवून मिळणारी रक्कम घेऊन हे दोघे गोवा येथे मौजमजा केल्याची माहिती या दोघांनी पोलिसांना दिली.
हे घाणवट ठेवलेले दागिने जप्त करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे यावेळी सांगितले. या दोघा आरोपींनी गेल्या दोन महिन्यापासून कोडोली येथे एक चंदगड, दोन मुरगुड, दोन गडहिंग्लज आणि दोन भुदरगड, आजरा व राधानगरी येथे एक आणि सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे एक असे तेरा गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल असून बारा गुन्हे या पथकातील पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. तसेच या प्रकरणात वापरलेली चोरीची मोटरसायकल खंडाळा सातारा येथे गुन्हा दाखल असून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या चोरीतील गुन्ह्याची दागिन्याची शंभर टक्के रिकव्हरी केली असून पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी पथकाला पंचवीस हजार रुपये बक्षीस जाहीर केले असून भविष्यात अशीच कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. हे दोघे चोरटे चोरी करून चोरीतील दागिने बँकेत घाणवट ठेवण्याची शक्कल लढवत मिळणारी रक्कम घेऊन चैनी करत असत. या दोघांच्या शिवाय आणि कोण सामील आहे का त्या दृष्टीने तपास चालू असून त्यांनी दागिने बँकेत घाणवट देताना पुरावा म्हणून कोणती कागदपत्रे सादर केली त्याचीही माहिती या दोघांच्याकडून घेत असल्याचे सांगितले. या पथकातील पोलिसांनी एक किलोपेक्षा जास्त सोन्याचे दागिने आणि एक किलोपेक्षा जास्त चांदीचे दागिने आणि इतर असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक उपनिरीक्षक चेतन मुसुटगे, तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, जालिंदर जाधव आणि शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.